साने गुरुजी नगरात पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर, नागरिकांचा आमरण उपोषणाचा इशाराफैजपूर तालुका यावल. साने गुरुजी नगर, फैजपूर येथे गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पाणीटंचाईने नागरिक त्रस्त झाले असून यासंदर्भात पंधरा दिवसांपूर्वी नगरपालिकेला निवेदन देण्यात आले होते. मात्र आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस पर्यंत कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे नागरिकांनी स्मरणपत्राद्वारे पुन्हा एकदा प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. तसेच योग्य उपाययोजना न झाल्यास शासन नियमानुसार आमरण उपोषण करण्याचा इशाराही दिला आहे. पाण्याचा गंभीर प्रश्न लक्षात घेता नागरिकांनी दिलेल्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. संपूर्ण प्रभागात समान, भागनिहाय व समांतर पाणी वाटप तातडीने सुरू करावे. तसेच पाणी पुरवठा अधिकारी यांनी स्वतः पाणी सोडण्यावेळी फिरून नियोजन करावे. शुद्ध पाण्याचे टँकर विनाशुल्क उपलब्ध करून द्यावेत व फैजपूर नगरपालिकेतील खराब टँकरबाबत जबाबदारी ठरवावी. पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेची व अवैध व नियमबाह्य पाणी कनेक्शनची तपासणी करून दोषी नागरिक व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी यंत्रणा सक्रिय करावी. आवश्यकतेनुसार पूरक पाणी योजना तात्काळ सुरू करावी. नागरिकांचे म्हणणे आहे की फैजपूर पालिकेच्या दुर्लक्षणामुळे संपूर्ण वसाहतीला पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली असून प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर लवकरच तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, आता उन्हाळा चालू आहे आणि या उन्हाळ्यामुळे भीषण पाणी टंचाई चाललेली आहे आणि आमच्या साने गुरुजी कॉलनी भाग दोनमध्ये पाणीच येत नाही. आणि त्या संदर्भात मला एक कविता सुचली. प्रत्येकाचे हाल पाहून, आमच्या सगळ्यांचे हाल पाहून एक कविता सुचली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे उन्हाळा आणि पाणी. ऐका तर मग माझी कविता उन्हाळा आणि पाणी. उन्हाळा आला पाणी वापरा जपून, असाच उन्हाळा जाईल निघून. उन्हाळा आला पाणी वापरा जपून, असाच उन्हाळा जाईल निघून. आपण सर्व पाहणार सुकून, ऊन पाहते डोळे राखून, ऊन पाहते डोळे राखून.
पाणी येत नाही नळाला, ना जाणे पाण्याचा थेंब कुठे गळाला. पाणी येत नाही नळाला, ना जाणे पाण्याचा थेंब कुठे गळाला. पाणी सोडणारा देखील पळाला, वेळ लागला नाही कळाला, वेळ लाग वेळ लागला नाही कळाला. रात्र रात्र काढतो जागून, पण एक थेंब येत नाही मागून. रात्र रात्र काढतो जागून, पण एक थेंब येत नाही मागून. जरी काढल्या रात्र जागून, पाणी सोडते रोज वेळ राखून, पाणी सोडते रोज वेळ राखून. मागवतो आम्ही टँकर पाण्याचे, कोणाला काय घेणे त्याचे. मागवतो आम्ही पाण्याचे टँक टँकर पाण्याचे, कोणाला काय घेणे त्याचे. जणू काही आम्ही आहोत मानाचे, आम्ही मागवतो पाणी पिण्याचे, आम्ही मागवतो पाणी पिण्याचे. आतापर्यंत झाले पाण्याचे हजार तीन, आम्ही कसे राहू पाण्याचे बिन. आतापर्यंत झाले पाण्याचे हजार तीन, आम्ही कसे राहू पाण्याचे बिन. मागवतो आम्ही एक एक टीन, कसे आहेत हे लोक मीन, कसे आहेत हे लोक मीन. आता तरी सोडा फोर्सफुल, मग आम्ही होऊ कूल. आता तरी सोडा फोर्सफुल, मग आम्ही होऊ कूल. नगरपालिका बनवते आम्हाला फूल, चढवते शब्दांची झूल, चढवते शब्दांची झूल. देतात आश्वासने पोकळ, त्यांना काही नाही काही कळ. देतात आश्वासने पोकळ, त्यांना नाही काही कळ. वेळ मारून काढतात पळ. आता तरी पाण्याला म्हणाले म्हणावे आमच्याकडे पळ, आता तरी पाण्याला म्हणावे आमच्याकडे पळ. शेवटी असाच जाईल उन्हाळा, पैसे खर्चत पाण्यावर बाळा. शेवटी असाच जाईल उन्हाळा, पैसे पाण्यावर खर्चत बाळा. तो दिवस आहे काळा, निदान पाण्याचा धर्म तरी पहा, निदान पाण्याचा धर्म तरी पहा. धन्यवाद.